भाजपाचे नगरसेवकांनी संजय काका पाटील यांचा प्रचार करण्यासाठी विरोध करून अपक्ष उमेदवार आणि काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेल्या नगरसेवकांवर पक्ष श्रेष्ठी यांना कारवाई करण्यासाठी अहवाल सादर केला सादर केला असल्याचे शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक प्रशांत ढंग यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली तर भाजपाचे बारा नगरसेवक हे मिरजेत होते त्यातील दोन नगरसेवक हे महापौर निवडणुकीत पुटले त्यांच्यावर विभागीय आयुक्त यांच्याकडे कारवाईसाठी अहवाल सादर केला होता पण तोपर्यंत महापालिकेची मुदत संपल्याने तो प्रस्ताव देखील अर्धवट राहिला आहे अशातच आता आणि दोन नगरसेवकांनी बंड केल्याने त्यांचा अहवाल देखील पक्षश्रेष्ठींकडे पाठवला आहे त्यावर पक्षश्रेष्ठी बंड केले आहे त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी केले पक्षाने त्यांना संधी देऊन मोठी पदे दिली असा घणाघात आवटी बंधूंवर प्रशांत ढंग यांनी केला काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्यावरही यावेळी हल्लाबोल करण्यात आला तर बाकी नगरसेवक ही आमच्या सोबत असून ते महायुती आणि संजय पाटील यांचा प्रचार करणार आहेत अशी माहिती देखील यावेळी देऊन मोठ्या मताधिक्याने संजय पाटील हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला प्रकाश ढंग सांगली महानगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी आमच्या सांगली लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार संजय काका पाटील यांचा प्रचाराची एक फेरी माहितीच्या माध्यमातून सांगली लोकसभेमध्ये पूर्ण झालेली असून नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे काही दिवसापूर्वी मिरजेतील काही नगरसेवकांनी काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार निष्क्रिय ज्यांनी कधीही सांगलीकडे लक्ष दिलं नाही असे बंडखोर उमेदवार त्यांच्यासाठी आम्ही मिरजेतील सगळे नगरसेवक काम करणार आहोत अशी वल्गना केलेली होती पण तसं काही नसून हा गैरसमज निर्माण केला जात आहे आमचे महायुतीचे व भारतीय जनता पार्टीचे आठ नगरसेवक आणि आमचे एकूण नगरसेवक बारा होते त्यापैकी दोन अगोदरच गेलेले आहेत आणि दोन आत्ता वल्गणा करत आहेत पण आमचे आठ नगरसेवक आणि महायुतीचे चे तीन असे आम्ही एकसंगपणे सर्वजण महायुती म्हणून आम्ही काम करत आहोत मिरज पॅटर्न असं मिरज पॅटर्नला बदनाम करण्याचं काम हे गेलेले नगरसेवक करत आहेत मिरज पॅटर्न हा मिरजेच्या व मिरज परिसराच्या विकासासाठी म्हणून राबवला गेला अशी त्याची ख्याती आहे पण हे काही लोक स्वार्थासाठी मिरज पॅटर्न बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत पण मिरजकर जनता अतिशय हुशार आहे त्यांना त्यांची जागा त्यांना दाखवून देईल जे कोण गेलेले आहेत त्यांच्यावर काही कारवाई करणार याचा अहवाल आम्ही वरिष्ठांच्याकडे पाठवलेला आहे आणि त्याचा निर्णय वरिष्ठ योग्य ते घेतील पण ही जी निवडणूक जनतेनंच आपल्या हातात घेतलेली असून तिसऱ्यांदा आदरणीय खासदार काकांना खासदार करण्यासाठी ही जनता स्वतःच्या हातात निवडणूक घेतली आहे व सर्वांच्या मनामध्ये मा परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत यासाठी ही जनता अक्षरशः मोदींच्या पाठीमाग आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी आम्हाला सांगली लोकसभा मध्ये मागच्या वेळेच्या पेक्षा निश्चितपणे या वेळेला मतात देखील जास्त मिळेल एकूण बारा नगरसेवक होते पैकी आमच्या महापौरच्या वेळेलाच दोन नगरसेवक अगोदरच गेलेले होते त्यांच्यावर कारवाई चालू होती विभागीय आयुक्ताकडे त्यांचा प्रस्ताव पेंडिंग पडला तोपर्यंत आमची मुदत संपली आत्ताचे जे दोन गेलेले आहेत ते स्वार्थासाठी मिरज पॅटर्नचं नाव घेऊन गेलेले आहेत पण पक्षानं त्यांना भरपूर काय दिलेलं होतं दोन वेळा सभापती दोघं व दोन वेळा सभापती झालेले होते तरीही त्यांना समाधान झालेलं नाही म्हणून ते गेलेत पण त्या भागातील जनता आमच्या भारतीय जनता पार्टी व आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीमागे आहे त्यामुळे निश्चितपणे काकाला त्या ठिकाणी प्रचंड असं बहुमत मिळेल सगळ्यांना माहित आहे नाव घेऊन काय हे सगळ्यांनी हे केलेलं आहे निरंजन मिरजण आहेत महायुती म्हणून आम्ही एक संघपणे सगळीजण एकत्र आहोत महायुती म्हणून आमचा समजा एखाद्या पक्षाच्या चा, ह्याच्यात थोडस काय गैरसमज असलं तर ते निश्चितपणे आम्ही आमचे वरिष्ठ सगळेजण दूर करतील त्यामुळे कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा काय नाही आम्ही महायुती म्हणून सगळीजण एकत्र आहोत मिरज तालुक्यामध्ये आदरणीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून प्रचंड अशी मिरज विधानसभेमध्ये कामं झालेले आहेत पालकमंत्री झाल्यापासून मिरज तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या मालिकावरून कामं झालेली आहेत त्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या चार तारखेला तुम्हाला जास्तीत जास्त मताधिके मिळेल असं आश्वासित करतो काही काम केलंय नाही केलंय हे जनतेला माहित आहे कोण काय म्हणते ह्याला फार महत्व आम्ही देत नाही पण जनता कोणाच्या पाठीशी आहे जनतेला माहित आहे की पालकमंत्री असतील आमचे आमदार असतील किंवा खासदार असतील यांनी काय काम केलंय जिल्ह्यामध्ये आणि ह्या ह्या दहा वर्षामध्ये काय बदल झालाय हे सांगलीकर जनता माहित आहे सगळ्या सांगली जिल्ह्याला माहित आहे वगैरे असं नाही आहे महायुती म्हणून वरिष्ठ नेत्यांचे सगळ्या फोटो पॉम्पलेट आहेत स्थानिक नेत्यांचे घालून पण आता नवीन पॉम्पलेट आम्ही करतोय